नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक अकरा March दोन हजार पंचवीस. चला तर शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रातील लाल व उन्हाळ कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. शेतकरी मित्रांनो, सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. हिवरगावमध्ये एकूण चारशे अठ्ठ्याण्णव इतकी आवक झाली असून येथे पंधराशे एक ते सोळाशे ऐंशी पंचेचाळीस नग घेण्यात आले. तेराशे एक ते पंधराशे एकशे अडुसष्ट नग घेण्यात आले. अकराशे ते तेराशे एकशे पंचेचाळीस नग घेण्यात आले. तर उन्हाळी गोल्टा नऊशे बेचाळीस ते एक हजार पंचवीस चौदा नग घेण्यात आले. उन्हाळ गोल्टी चारशे पन्नास ते नऊशे तीस नग घेण्यात आले. तसेच लाल कांदा तेराशे एक ते पंधराशे पंधरा एकतीस नग घेण्यात आले. अकराशे ते तेराशे छत्तीस नग घेण्यात आले. लाल गोल्टी चारशे ऐंशी ते आठशे तेवीस नग घेण्यात आले. यानंतर शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाड येथे एकूण एकशे पस्तीस इतकी आवक झाली असून येथे लाल कांदा कमीत कमी आठशे सात ते जास्तीत जास्त सतराशे पंचवीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे साडे चौदाशे ते साडे पंधराशे रुपयापर्यंत लाल कांद्याचा बाजारभाव बघायला मिळाला. तसेच उन्हाळ कांदा कमीत कमी अकराशे ते जास्तीत जास्त एकोणावीसशे पंचवीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे पंधराशे ते साडे सोळाशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याची एकूण आठ हजार एकशे सत्तर इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी सातशे ते जास्तीत जास्त सोळाशे पंचवीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे अकराशे ते बाराशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. तसेच उन्हाळ कांद्याची एकूण एक हजार आठशे इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी बाराशे ते जास्तीत जास्त अठराशे सव्वीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे बाराशे ते तेराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सायखेडा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सायखेडामध्ये एकूण उन्हाळ कांद्याची एक हजार एकोणसाठ इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी हजार ते जास्तीत जास्त सतराशे तेवीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे तेराशे ते चौदाशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाडमध्ये एकूण लाल कांद्याची तीन हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी चारशे ते जास्तीत जास्त पंधराशे अठरा रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे अकराशे ते बाराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे उन्हाळ कांद्याची एकूण हजार एक हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त पंधराशे अडुसष्ट रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते साडेबाराशे ते साडेतेराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, चांदवड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. चांदवडमध्ये एकूण लाल कांद्याची आठ हजार दोनशे इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी आठशे ते जास्तीत जास्त सोळाशे ब्याण्णव रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते तेराशे ते चौदाशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, देवळा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. देवळा येथे एकूण लाल कांद्याची एक हजार सहाशे पन्नास इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त सोळाशे पासष्ट रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते चौदाशे ते पंधराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सोलापूर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सोलापूरमध्ये एकूण चोवीस हजार चारशे चोवीस इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी दोनशे ते जास्तीत जास्त दोन हजार रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते एक हजार रुपयापासून तर अकराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक दहा March दोन हजार पंचवीस. चला तर शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. शेतकरी मित्रांनो, सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. हिवरगावमध्ये एकूण पाचशे एक इतकी आवक झाली असून इथे उन्हाळ कांदा अठराशे एक ते एकोणावीसशे वीस असे सतरा नग घेण्यात आले. सोळाशे एक ते अठराशे असे एकशे दहा नग घेण्यात आले. चौदाशे ते सोळाशे दोनशे नऊ नग घेण्यात आले. तर उन्हाळ गोल्टा नऊशे एक ते बाराशे असे बारा नग घेण्यात आले. उन्हाळ गोल्टी पाचशे ते नऊशे वीस नग घेण्यात आले. तर लाल कांदा सोळाशे एक ते अठराशे बावीस तेवीस नग घेण्यात आले. चौदाशे ते सोळाशे पंचावन्न नग घेण्यात आले. लाल गोल्टा अकराशे ते तेराशे पंचवीस सोळा नग घेण्यात आले. लाल गोल्टी सातशे ते एक हजार पन्नास तीस नग घेण्यात आले. यानंतर शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाडमध्ये एकूण एकशे एक्कावन्न इतकी आवक झाली असून येथे लाल कांदा कमीत कमी सातशे ते जास्तीत जास्त अठराशे सत्तर रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते पंधराशे ते सोळाशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. तसेच उन्हाळ कांदा कमीत कमी अकराशे ते जास्तीत जास्त बावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते सोळाशे ते सतराशे रुपये उन्हाळ कांद्याचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगावमध्ये पोळ कांद्याची एकूण तेरा हजार तीनशे इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त दोन हजार एक्कावन्न रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते सोळाशे ते सतराशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला.
तसेच उन्हाळ कांद्याची एकूण तीन हजार तीनशे पंच्याहत्तर इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी चारशे ते जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघा- बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते पंधराशे ते साडे सोळाशे रुपयापर्यंत उन्हाळ कांद्याचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सायखेडा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सायखेडामध्ये एकूण दोन हजार एकशे पासष्ट इतकी लाल कांद्याची आवक झाली असून येथे कमीत कमी आठशे ते जास्तीत जास्त सोळाशे एकतीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते साडे चौदाशे ते पंधराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाडमध्ये एकूण लाल कांद्याची तीन हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी चारशे ते जास्तीत जास्त अठराशे एक्कावन्न रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते चौदाशे रुपयापासून तर पंधराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे एकूण उन्हाळ कांद्याची एक हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त पंधराशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते बाराशे ते साडे तेराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, चांदवड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. चांदवडमध्ये लाल कांद्याची एकूण दहा हजार दोनशे इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी सातशे ते जास्तीत जास्त सतराशे पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते चौदाशे ते साडे पंधराशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, देवळा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. देवळा येथे एकूण दोन हजार दोनशे पन्नास इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त सोळाशे पंचेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते साडे चौदाशे ते पंधराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सोलापूर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सोलापूरमध्ये एकूण लाल कांद्याची एकतीस हजार सहाशे शेहेचाळीस इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी दोनशे ते जास्तीत जास्त दोन हजार रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते बाराशे ते तेराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला.